गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं. सकाळ सकाळ मस्त आईने पोह्याचा बेत केला होता. तर इथं सगळे भाज्या वगैरे कट करून घेतल्या, तर कांदा वगैरे कट केलेला आहे. मस्त कांदा टोमॅटो टाकून पोहे बनवणार होते. तर मस्त आईने वाफळते पोहे बनवले आणि दोघींनी मस्त पोहे एन्जॉय केले. त्यानंतर मी थोडंसं मंगी आली होती तर मंगीसोबत बसले, व्हिडिओ केला थोडासा मंगीचा.
अंगो
आणि त्यानंतर मग आईना आंघोळीच्या पहिले ना ते थोडेसे हरभरे काढून ठेवले होते ना, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितले असतील, तर ते उडे हरभरे बडायचे होते. तर त्याच्यासाठी ना आंघोळीच्या आधी ते कचरा वगैरे अंगावर उडेल म्हणून ते बडायला गेले होते काठीनंच. तर मग मी लगेच आईकडे
मिळाले इकडं आता शेतामध्ये नाईचं सुरू आहे इकडं हरभरा बडण्याचं काम. जो हरभरा आईनं काढून ठेवला होता तो आता इकडं बडायला सुरू केलेला आहे काठीनं. पहा हे की नाही आई?
थोडंसंच हरभरा होतं, त्याच्यामुळं आईनं ना इथं काठीनंच बडायला घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळे घाटे वगैरे जे आहेत ना तर ते असे काठीनं बडले ना चांगले कडक वाळल्यानंतर ते असे निघून जातात. आणि मग त्याच्यानंतर ना त्याला थोडंसं हवा आली की उफणायचं आणि मग उफणलं की कचरा वगैरे बाजूला जातो. तर आईने ते बडून ठेवलेले आहेत आता उन्हाला. त्यानंतर ना इथं आईने चिकू तोडायला घेतलेले आहेत, कारण की आता आम्हाला जायचं आहे दादाकडे. तर मग चिकू वगैरे तोडून घेतलेले आहेत, म्हणजे जे चिकू आहेत ना तर ते झाडाखाली तोडून टाकले, तर त्याचा जो एक्स्ट्राचा रुचिक वगैरे असतो ना ते सुकून जातो.
किडे
आणि त्यानंतर मग एक दीड तासानंतर मी हे चिकू घ्यायला येईल. तर आईने ना सकाळ सकाळचे सगळे चिकू जे आहेत ना, जेवढे पाड लागलेले आहेत किंवा डोळे आलेले आहेत तेवढे चिकू काढायला घेतलेले आहेत.
पिकला का नाही एखादा?
आईने मस्त झाडावर चढून पण चिकू काढलेले आहेत. आता मी जसे आले तसं एक पण चिकू खाल्लेला नाही आहे, पण त्या दिवशी पण आम्ही चिकू काढले होते आणि आज पण चिकू काढलेले आहेत आईने. तर आईने मस्त चिकू काढले. आता मला त्यातलं एवढं जास्त समजत नाही आहे, त्याच्यामुळं बघू शकता मी फक्त व्हिडिओ करत होते. तर आईने झाडाखाली सगळे चिकू टाकलेले आहेत, म्हणजे त्याचा जो रुचिक आहे ना तर तो निघून जाईल. तर आईने जेवढे डोळे आलेले आलेले चिकू आहेत ना ते काढायला सुरुवात केली. तर मग मी तुम्हाला हे दाखवते. गावाकडचे ताजे ताजे फळं काढण्यामध्ये सगळी वेगळीच मजा असते. त्यानंतर चिकू झाडाखाली काढून ठेवलेले आहेत आणि एक्स्ट्राचा रुची कसा असतो बघा. हे जे विदाऊट पेस्टिसाईड किंवा विदाऊट केमिकल वगैरे वापरता हे चिकू जे आहेत ना तर ते काढले जातात. म्हणजे काय होतं ना, पिकण्यासाठी वेळ लागतो, पण पेस्टिसाईड वगैरे किंवा पावडर वगैरे काही यूज केलं जात नाही. आईने मस्त झाडावर चढून चिकू काढायचा प्रयत्न केलेला आहे. छान छान चिकू काढले. आणि त्यानंतर मग आज शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची होती, तर शेंगा पण काढायला गेलो होतो.
आईचं चालू आहे मस्त चिकू तोडायचं पाठीमागं.
तोडून झाडाखाली टाकताय. तर मी आणते शेवग्याच्या शेंगा. आज शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची. आई घेऊन येऊ शेंगा? आणू? चला मग द्यायची मी फांदी तोडून, पुन्हा यायच्या नाही शेंगा. इकडे शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, आल्यात मस्त शेंगा, पण आता वरती येत. पहा, ताज्या ताज्या शेंगाची भाजी करायची मस्त आज.
आईने मस्त शेंगा काढण्यासाठी जो आकडा केलेला आहे विळ्याचा, तर तो घेऊन आई लगेच विळू घेऊन आल्या. तर मी शेंगा गोळायचं गोळा करायचं काम केलं. ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा चांगल्या असतात, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं शेवग्यामध्ये.
हम्म.
आणि शेवग्याच्या शेंगा वाफळून जे आहेत ना मिठाच्या पाण्यामध्ये तशा पण खाल्ल्या जातात, किंवा भाजी करून शेवग्याची म्हणजे मसाला भाजी असो, सुकी भाजी असो.
अडचणीत पडतील ना.
सुकी म्हणजे की त्याच्यामध्ये फक्त थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये वाटल्यास तर मसाला टाकायचा आणि तसं पण खाल्लं जातं, टेस्टी लागतं. आईला आवडतं, तर मला तर जास्त तेवढं शेंगा खायलाच आवडत नाही, पण मी खाते. तर आईने मस्त ताज्या ताज्या शेंगा काढल्या, मी शेंगा गोळा केल्या आणि आम्ही मस्त आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार होतो. ताजी ताजी शेंगा काढल्या होत्या त्याचीच. तर बघू शकता तुम्ही पण असं गावाकडे गेल्याच्या नंतर अशा शेतातल्या भाज्या वगैरे काढता का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता एवढे शेंगा काढलेले आहेत आम्ही. तर ते जेवढी भाजी बनवायची तेवढ्या शेंगा घ्यायच्या, बाकीचे जे आहेत ना ते फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालेल, किंवा मग ओल्या कपड्यामध्ये ठेवले ना तरी चालते, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात, म्हणजे सुकत नाहीत. आणि मग भाजी जी आहे ना ती टेस्टी लागते. म्हणजे नेहमी नेहमीच तुम्हाला इकडे शेवग्याच्या झाडाखाली यायची गरज पडत नाही. तर बघू शकता आईने म्हणजे आंघोळीच्या आधी ते हरभरा बडलं चिकू तोडून ठेवले, त्यानंतर शेवग्याची शेंगा पण काढलेल्या आहेत. आणि आता मी जात आहेत घरी.
हम्म.
तर मी शेंगा घेऊन घरी गेली आणि आईने तोपर्यंत ताजी ताजी कोथिंबीर आणली होती याच्यासाठी भाजी टाकण्यासाठी. तर बघू शकता ताजी ताजी शेतातलीच कोथिंबीर घेऊन आल्या.
हम्म.
आता मी हे शेंगा आणि कोथिंबीर जे आहे ना ते निवडून देते आईला, म्हणजे काय आहे ना लवकर स्वयंपाकाची तयारी पण होऊन जाईल. तोपर्यंत आई आवरतील, आंघोळ वगैरे करतील, पूजा वगैरे करायला.
तर मी देते आईला हे शेंगा आणि कोथिंबीर निवडून, शेंगा कट करून भाजीसाठी.
शेंगा आणि कोथिंबीर छान अशी निवडून दिली आणि मी लगेच शेंगा वाफायला टाकल्या, गरम पाण्यामध्ये उकडायला टाकल्या. आणि मग त्याची भाजी जी आहे ना, तर त्याच्यासाठी मी इकडं कढीपत्ता घेऊन आले होते, ताजा ताजा लसूण घेऊन आले होते. त्यानंतर कोथिंबीर तर निवडलीच होती. त्यानंतर एक टोमॅटो कट केला.
याची सुरू इथं देवाची पूजा. तर मी आणते देवांना फुलं, आहे की नाही?
मी जाते आता पूजेसाठी फुलं आणायला. तोपर्यंत शेवग्याची शेंग ज्या आहेत त्या पण छान अशा उकडल्या जातील. पूजेसाठी छान छान ताजे ताजे फुले. हे आहे आमचं फुलांचं झाड. तर मी घेते इथून फुलं तोडून. हे पहा असे मस्त पूजेसाठी ताजी ताजी फुलं. तर आता शेवग्याची शेंगाची भाजी टाकायची. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे राहिली आहे, आईची आंघोळ वगैरे झाली, आईची पूजा चालू, तिला देते फुलं, आंघोळ वगैरे करते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
तिथे एक तुळशीला एक फुल ठेवते, महादेवासाठी एक फुल ठेवते,
बाकीची फुलं देते आईला.
दोन गोण्या एक्स्ट्राचे गहू होते, कारण की आता तुम्ही बघितलं असेल शेतातले लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलंच होतं की शेतामधले गहू काढायला आलेलाच आहे. तर हे जे जुने गहू आहेत ना ते मार्केटला द्यायचे होते, तर आईने दोन गोण्या गहू काढले होते विक्री विक्रीसाठी आणि एक गोणी बाजरी काढली होती. त्यानंतर मग मी इकडे शेवग्याची भाजी जी आहे ना ती बनवायला लागले. तर शेवग्याची जी आहे ना रस्सा भाजी बनवली होती मस्त, होऊ शकता असं एकदम छान छान बाज ज्वारीच्या भाकरीसोबत खायची, त्याच्यामुळे थोडीशी रस्सा जास्तच ठेवला होता. मस्त अशी रस्सावाली शेवग्याची भाजी, ज्वारीची भाकरी, मुळा आणि जी आमची पुदिन्याची चटणी होती ना, असा बेत केला आज जेवणाचा. आणि मस्त आईने मला ताट बनवून दिलं जेवणाचं. मस्त जेवण एन्जॉय केलं मी आईसोबत. आणि तुम्ही पण असं गावाकडचं जेवण एन्जॉय करता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त शेवग्याची भाजी, गरमागरम ज्वारीची भाकरी, मुळा आणि मस्त खोबरं पुदिन्याची चटणी.
छान छान जेवण एन्जॉय केलं. आणि आईला जायचं होतं शेतामध्ये कापूस वेचणीसाठी. आईची इकडं भाकरी चालू आहे तोपर्यंतच मला जेवायला वाढलं होतं.
इकडं मस्त भाजी आहे. आता आई पण इकडं भाकर भाजतात आणि जेवायला घेतात.
मी मस्त जेवण केलं, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या आईने मस्त.
लाईट गेली आहे. इकडं शेगडीवर एक भाकर आहे, दुरडीत भाकर आहे, गॅसवर भाकर आहे.
मस्त जेवण एन्जॉय केलं. आणि त्यानंतर मी गेले आईने काढून ठेवलेले चिकू होते ना ते का गोळा करण्यासाठी.
आईने जे चिक्कू काढून ठेवले त्या झाडाच्या खाली, तर त्याच्यावर ऊन आले, तर मग टोपलीमध्ये भरून आणते. टोपली घेऊन जाते, सगळे चिक्कू आता एका टोपलीमध्ये भरून आणते. रुचिक पण सुकलं असेल. हे पहा रामफळाचं झाड, तर भरपूर ऊन पडले, बारा वाजले होते. उन्हामध्ये फळं खराब होतात. हे पहा सगळे चिकू चिकू टाकलेले सगळे झाडा.
नेमकं चिकूचं टोपलं घेऊन मी घरीच आले होते की लगेच नारळाचा धडालदिशी पूर्ण घड जो आहे ना तर तो खाली अशा प्रकारे आदळला आणि सगळीकडे नारळ झाले.
हे
बघू शकता इकडे तिकडे सगळीकडे पसरले होते.
अख्खा नारळाचं घडच पडलंय.
तर घडाला काहीच नारळ राहिले होते आणि काही नारळ इकडे तिकडे जमिनीवर पडले होते.
हे इकडे एक, इकडे एक,
बघू शकता भाजीमध्ये काही गेलेत, हरभऱ्याच्या शेतात काही गेलेत, कांद्यात काही गेलेत, चिकूच्या झाडाखाली काही गेलेत.
तिकडे एक,
असे सगळे नारळ प इकडे तिकडे पडले होते जमिनीवर.
तिकडे एक, तिकडे एक,
तर हे सगळे नारळ जे आहेत ना ती मी आता एका जागी गोळा करून ठेवते, म्हणजे कसं ना उन्हामध्ये ते नारळ खराब नको व्हायला.
तिकडे एक. तर मी घेते याला.
तर सगळे नारळ जे आहेत ना तर बघू शकता मी तुम्हाला सकाळीच तुम्हाला दाखवलं होतं की आपलं जे नारळाच्या झाडाचा घोस होता ना तो वरती होता. आता पाडला असता तर तुम्हाला दाखवलं असता, परंतु हे डायरेक्टली जे ओझं झालं की काय झालं फांदीला माहिती नाही, पण चिक तो पूर्ण घोस जो आहे ना तो धडालदिशी बारा वाजता खाली पडला. आणि आपण सकाळी नऊ वाजता तो शूट केलाच होता की नारळाचं जो झाडाचं चिकू आई काढत होते तेव्हा मी थोडंसं शूट घेतलंच होतं. तर बघू शकता हे सगळे नारळ जे आहेत ना ते इकडे तिकडं शेत जमिनीवर आदळलेले, ते मी एका जागी गोळा करून ठेवले. उन्हामध्ये नारळ खराब होऊन जातं, म्हणजे ते पाणी आहे ना गरम होऊन जातं, मग ते टेस्टी नाही लागत. तर मग मी सगळे नारळ एका जागी गोळा करून ठेवले. तर हेच काम असतं मला गावाकडे आल्याच्यानंतर, असेच काही छोटे मोठे कामं करत राहायचे. ताई गेलेले आहेत कापूस वेचणीसाठी, तर मी आता सगळे नारळ एका जागी करून ठेवते. आणि आजचा दिवसाचा व्लॉग जो होता तर अशा प्रकारचा होता. तर तुम्हाला आजचा पूर्ण व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
अख्खं नारळाचं घडच पडलं आहे. मस्त नारळ आलेत, पकलेत पण. तर याला एक एक करून घरी घेऊन जावं लागेल मला.